आज आंतरराष्ट्रीय योग दिन. योग आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा. योग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर मन, शरीर व आत्म्याचा सुंदर समन्वय. योग आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. आपलं शरीर आणि मन संतुलित राहावं, अधिक बळकट आणि निरोगी व्हावं, हीच या दिवसामागची खरी प्रेरणा. चला, योग साधनेचा अभ्यास करूया. निरोगी, समाधानी आयुष्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकूया. आज आंतरराष्ट्रीय योग दिन. योग आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा. योग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर मन, शरीर व आत्म्याचा सुंदर समन्वय. योग आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. आपलं शरीर आणि